संपूर्ण भारत देशात अनेक प्रमुख देवींची पूजा केली जाते. या देवींना शक्तीचे रूप मानले जाते. त्यापैकी काही प्रमुख देवींची थोडक्यात माहिती खालीलप्रमाणे आहे. प्रमुख देवी आणि त्यांची माहिती. देवी लक्ष्मी, मा लक्ष्मी. स्वरूप: ही धन, समृद्धी, भाग्य, सौंदर्य आणि ऐश्वर्याची देवी आहे. महत्त्व: देवी लक्ष्मी भगवान विष्णूची पत्नी आहे. तिच्या पूजनामुळे जीवनात भौतिक आणि आध्यात्मिक समृद्धी प्राप्त होते असे मानले जाते. विशेष: दिवाळीमध्ये दिवाली तिचे विशेष पूजन केले जाते. ती कमळावर विराजमान झालेली दिसते. 2. देवी सरस्वती, मा सरस्वती. स्वरूप: ही ज्ञान, कला, संगीत आणि वाणीची वाक देवी आहे. महत्त्व: देवी सरस्वती ब्रह्मदेवाची पत्नी आहे. तिच्या पूजनामुळे बुद्धी आणि कलांमध्ये प्रावीण्य मिळते. विशेष: ती हातात वीणा, संगीतवाद्य, पुस्तक आणि जपमाळ धारण करते. वसंत पंचमीला तिचे विशेष पूजन होते. 3. देवी पार्वती, मा पार्वती. स्वरूप: देवी पार्वती ही शक्ती, प्रेम, भक्ती, वैवाहिक सौख्य आणि शौर्याचे प्रतीक आहे. ती हिमालयाची कन्या आहे. महत्त्व: ती भगवान शंकराची पत्नी आणि गणपती व कार्तिकेय यांची माता आहे. अनेकदा ती दुर्गा किंवा कालीच्या रूपातही प्रकट होते. 4. देवी दुर्गा, मा दुर्गा. स्वरूप: दुर्गादेवी हे शक्तीचे आणि शौर्याचे उग्र रूप आहे. महत्त्व: ती वाईट शक्तींचा आणि राक्षसांचा नाश करण्यासाठी प्रकट झाली. महिषासुरमर्दिनी म्हणून तिचे खास महत्त्व आहे. ती आपल्या भक्तांचे रक्षण करते. विशेष: नवरात्री तिचे विशेष 9 दिवस पूजन केले जाते. 5. देवी काली, मा काली. स्वरूप: काली देवी हे दुर्गा देवीचेच एक अतिशय उग्र आणि रौद्र रूप आहे. महत्त्व: ती वाईट आणि तामसी शक्तींचा संपूर्णपणे नाश करणारी देवी आहे. ती काळ, वेळ आणि परिवर्तनाचे चेंज प्रतीक मानली जाते. 6. नवदुर्गा आणि महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती. नवदुर्गा अँड Tridevi. अनेक ठिकाणी महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तिन्ही देवींना एकत्रितपणे आदिशक्तीची मूळ शक्तिरूपे मानले जाते. नवरात्रीमध्ये नवदुर्गा वजा देवीच्या 9 रूपांची, उदा. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री पूजा केली जाते, जी संपूर्ण भारतभर खूप लोकप्रिय आहे. या देवींप्रमाणेच महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी, धाराशिव, तुळजापूर, कोल्हापूरची श्री महालक्ष्मी अंबाबाई आणि सप्तशृंगीची वणीची देवी, नाशिक यांसारख्या अनेक स्थानिक देवींची मंदिरे आणि परंपरा भारतात आहेत. प्रत्येक प्रादेशिक भागात देवीची उपासना वेगवेगळ्या नावांनी आणि रूपात केली जाते, पण त्या सर्वांच्या मागे एकच आदिशक्तीची संकल्पना आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे. ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. अशाच आणखी मंदिरांच्या माहितीसाठी गावोगावचे मंदिरे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.